सकळच्या ग पारी बाई त्वांड पावावा गाईच, त्वांड पावावा गाईच, जलम दिल्याल्या आईच. सकळच्या ग पारी बाई त्वांड पावावा गाईच, त्वांड पावावा गाईच, जलम दिल्याल्या गा आईच. बाई म्या सतगुरु केला माझ्या गळ्याची साखळी, बाई म्या सतगुरु केला माझ्या गळ्याची साखळी. स्वर्गला जाया वाट पापाग पुण्याची मोकळी, स्वर्गला जाया वाट पापाग पुण्याची मोकळी. स्वर्गच्या वाट देव करी तू पुसापुशी, स्वर्गच्या वाट देव करी तू पुसापुशी. खरं बोल आत्मराजान किती केल्यास एकादशी, खरं बोलन आत्मराजान किती केल्यास एकादशी. स्वर्गच्या न वाट बाई सकाळ उ सकाळच्या पारी त्वांड पावावा गाईच, त्वांड पावावा गाईच, जलम दिल्याल्या आईच. स्वर्गच्या वाट बाई देव धरी तू मन गाठ, स्वर्गच्या वाट बाई देव धरी तू मन गाठ. खरं बोल रे आत्मराजान किती केले सदान धर्म, खरं बोल रे आत्मराजान किती केले सदान धर्म. स्वर्गच्यान वाट बाई देव धरी तो बाई बोट, स्वर्गच्यान वाट बाई देव धरी तो बाई बोट. खरं बोल रे आत्मराजान किती बोललास खोट, खरं बोल रे आत्मराजान किती बोललास खोट.